तुम्ही सुद्धा दररोज होणाऱ्या केस गळतीमुळे हैराण झालेले आहात का? कंगव्यामध्ये येणारे केस, उशिरा लागलेले केस किंवा बाथरूममध्ये केस धुतल्यानंतर असंख्य गळणारे केस पाहून आपलंही मन अतिशय उदास होत आहे का? डोक्यावरील केसांची घनता कमी होत आहे, पण याचं नेमकं कारण काय आहे ते कळत नाहीये का? जर या सगळ्यांवर आपलं उत्तर हो असेल तर हा आजचा व्हिडिओ खास आपल्यासाठी आहे. आज आपण केस गळती म्हणजे नेमकं काय आहे, केस गळतीची असंख्य कारणं काय आहेत, तसेच या समस्येवर योग, आयुर्वेद, जीवनशैलीतील काही महत्त्वाचे बदल, आहारामधील काही बदल याच्या साहाय्याने घरच्या घरी करता येणारे काही उपाय या सगळ्याविषयी सविस्तर बोलणार आहोत. तर यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आयुर्वेद तज्ज्ञ, योगा कन्सल्टंट आणि गर्भसंस्कार कोच. आपणा सगळ्यांचं डॉक्टर हेमा या योग परिवारात मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात. सगळ्यात प्रथम केस गळणे म्हणजे नेमकं काय आहे, तर ह्या समस्येला थोडं समजावून घेऊयात. प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावर 1 लाख ते 1.5 लाख इतक्या संख्येपर्यंत केस असतात. दिवसाला 50 ते 100 केस गळणं हे नैसर्गिक आहे, पण जेव्हा आपले केस या प्रमाणापेक्षा जास्त गळू लागतात आणि नवीन येणारे केस तेवढ्या प्रमाणामध्ये येत नाहीत, तेव्हा त्याला केस गळतीची समस्या असं म्हणतात. ही समस्या फक्त सौंदर्याशी निगडीत नाही, तर आपल्या शरीरामध्ये काहीतरी गडबड असल्याचं लक्षण देखील आहे. आयुर्वेदिक दृष्टिकोनामधून आपले केस हे अस्थिधातूचे उपधातू मानले जातात. वात आणि पित्तदोष वाढल्यामुळे आपले केस हे कोरडे, पातळ व गळणारे होतात. तर आता यापुढे केस गळतीची मुख्य कारणं काय आहेत ते पाहूयात. तर यामधील सगळ्यात पहिलं कारण आहे हार्मोन्समधील बदल. तर पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन नावाच्या हार्मोनचं रूपांतर DHT नावाच्या हार्मोनमध्ये होतं आणि त्यामुळे केस कमजोर होतात आणि केस गळू लागतात. त्याचबरोबर थायरॉइडचं असंतुलन हे देखील खूप महत्त्वाचं कारण आहे. महिलांमध्ये गर्भधारणेच्या वेळेला किंवा मेनोपॉजमध्ये हार्मोन्स बदलतात आणि त्यामुळे देखील केस गळतीचं प्रमाण वाढतं. त्याचबरोबर PCOD या समस्येमध्ये हार्मोनल असंतुलनामुळे महिलांमध्ये केस गळतीचं प्रमाण वाढतं. यामधील पुढचं कारण म्हणजे अनुवंशिकता, यालाच आपण जेनेटिक्स असं देखील म्हणतो. तुमच्या कुटुंबामध्ये कोणाला केस गळतीचा त्रास असेल तर तुम्हालाही तो होण्याची शक्यता असते. पुढचं कारण म्हणजे आपली बदललेली जीवनशैली. अत्याधिक तणावामुळे आपले केस जास्त गळतात. उशिरापर्यंत जागरण, अपुरी झोप, झोपेच्या वेळेमध्ये देखील नियमितपणा नसणे, तर यामुळे देखील आपल्या केसांचं आरोग्य धोक्यात येतं. त्याचबरोबर धूळ, प्रदूषण, चुकीचे हेअर प्रॉडक्ट्स वापरणे यामुळे देखील केस गळण्याचं प्रमाण वाढतं. तसेच आपल्या जीवनशैलीमध्ये व्यायामाचा अभाव असल्यामुळे शरीरामधील रक्ताभिसरण कमी व्हायला लागतं आणि आपले केस गळण्याची समस्या निर्माण होते. आता पुढचं कारण आहे आहार आणि पोषण. तर अयोग्य प्रकारचा आहार घेतल्यामुळे आपल्या केसांना जे आवश्यक आहे ते पोषण मिळत नाही. जसे की लोह, प्रथिन, व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन डी, झिंकची कमतरता आपल्या आहारामध्ये असणे, तसेच अतिप्रमाणामध्ये साखरेचं सेवन करणे, शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण कमी असणे म्हणजे डिहायड्रेशनमुळे देखील केसांचं आरोग्य धोक्यात येऊ शकतं. आता पुढचं कारण म्हणजे आरोग्याशी निगडीत काही समस्या, जसे की ॲनेमिया, म्हणजे यामध्ये देखील लोहाची कमतरता आपल्या शरीरामध्ये निर्माण होते. तसेच इतर आजार जसे की डेंग्यू, मलेरिया किंवा इतर गंभीर स्वरूपाचे ताप यामध्ये देखील काही महिन्यानंतर आपले केस जास्त प्रमाणामध्ये गळू लागतात. आता पुढचं कारण म्हणजे औषधांचे होणारे साईड इफेक्ट्स. यामध्ये hormonal therapy, chemotherapy, radiation, depression, BP किंवा अँटीबायोटिक्स वापरणे यामुळे देखील केस गळतात. पुढचं कारण म्हणजे आपले केस आणि आपले जो स्काल्पचा भाग आहे तर त्याच्याशी निगडीत काही समस्या असतात, जसे की केसांमध्ये खूप जास्त प्रमाणात डॅन्ड्रफ होणे, सिबोरिक डर्माटायटिस नावाच्या आजारामध्ये देखील केस खूप जास्त प्रमाणामध्ये गळतात. तसेच fungal infection, bacterial infection, psoriasis, eczema यामुळे देखील आपले केस गळतात. पुढचं कारण म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची सौंदर्य प्रसाधनं किंवा केमिकल ट्रीटमेंटमुळे देखील केसांचं नुकसान होतं आणि केस गळू लागतात. जसं की सध्याच्या काळामध्ये की केस स्ट्रेट करण्यासाठी स्ट्रेटनर वापरणे, केस सुकवण्यासाठी ड्रायर वापरणे, hair dye, bleach, chemical straightening, rebonding, hair sprays किंवा हेअर जेल यांचा अतिप्रमाणामध्ये वापर, तसेच सतत एकाच प्रकारचे हेअरस्टाईल करणे, टाईट पोनीटेल बांधणे, तर यामुळे देखील आपले केस गळू लागतात. पुढचं कारण म्हणजे आयुर्वेदिक दृष्टिकोनामधून आयुर्वेदानुसार पित्तदोषाच्या वाढीमुळे आपले केस गळतात. पित्त वाढल्यामुळे आपल्या शरीरामधील उष्णता वाढते आणि त्यामुळे आपल्या केसांच्या मुळांना पोषण मिळत नाही आणि ते कमजोर होतात. त्यामुळे केस गळती रोखण्यासाठी या वाढलेल्या पित्ताला शांत करणं हे खूप महत्वाचं आहे. कारण म्हणजे पर्यावरणीय कारणं. तर या कारणामध्ये पाण्यामधील क्लोरीन, हार्ड वॉटर, प्रदूषण व उन्हामध्ये जास्त वेळ राहणे, तर यामुळे देखील आपले केस गळू लागतात. आतापर्यंत आपण जी काही कारणं पाहिली तर त्यामधून आपल्या लक्षात आलं असेल की आपल्या केस गळतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं की जे काही हार्मोनल असंतुलन आहे, आपल्या रक्ताभिसरणामध्ये काही दोष आहेत किंवा आपल्या शरीरामध्ये काही महत्त्वाच्या कमतरता निर्माण होतात, तर या सगळ्यांमध्ये आपल्याला उपयोगी ठरतील असे काही उपाय आपण आता पाहणार आहोत. तर यामध्ये आपण योग, आयुर्वेद, जीवनशैलीतील बदल आणि आहार याच्या माध्यमातून काही उपाय बघणार आहोत. तर सगळ्यात सुरुवातीला योगामधील काही आसनं आणि काही प्राणायाम आपण यासाठी करणार आहोत. तर सगळ्यात पहिलं आसन आहे अधोमुख श्वानासन. तर यासाठी आपल्याला सुरुवातीला गुडघ्यांवर आणि हातावर यायचंय. तर या पद्धतीने दोन्ही पायात अंतर करून घ्यायचंय, दोन्ही हातामध्ये 1 फूटभर अंतर करायचंय आणि आता सावकाश आपल्या पायाचे पंजे हळूहळू जमिनीवर टेकवत गुडघेवर उचलत आपल्याला शरीराला वरती न्यायचंय. तर या पद्धतीने सावकाश हळूहळू टाचा जमिनीवर टेकतील या प्रकारे आपल्याला मागे शरीराला न्यायचंय आणि डोकं जास्तीत जास्त जमिनीच्या दिशेने खाली आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. हनुवटी हळूहळू आपल्या कंठकूपात लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. डोक्याला जमिनीच्या दिशेने आणण्याचा प्रयत्न करायचा आहे या पद्धतीने. आता एकदा ही स्थिती घेतली, या स्थितीमध्ये आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये 5 ते 10 सेकंद राहायचा सराव करायचा आहे. तर मी इथे काउंटिंग करते. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. सावकाश दोन्ही गुडघे जमिनीवर आणायचे आणि सावकाश हात उचलून रिलॅक्स बसायचंय. तर अधोमुख श्वानासन या स्थितीमध्ये आपलं डोकं हे जमिनीच्या दिशेला खालच्या दिशेने जातं, त्यामुळे आपल्या डोक्याकडे रक्ताभिसरण हे वाढायला मदत होते आणि त्यामुळे केसांना जास्तीत जास्त ऑक्सिजनचा पुरवठा व्हायला मदत होते आणि यामुळे आपल्या केसांचं आरोग्य सुधारायला मदत होते, केस गळती कमी व्हायला मदत होते. अधोमुख श्वानासन हे आसन सुरुवातीच्या काळामध्ये 5 ते 10 सेकंद टिकवायचा सराव करायचा आहे, पण नंतर हळूहळू सरावाने हे आसन 20 ते 30 सेकंदापर्यंत आणि नंतर 1 मिनिटापर्यंत वाढवत न्यायचं आहे. पुढचं आसन आहे बालासन. तर हे आसन करण्यासाठी आपल्याला वज्रासन या स्थितीमध्ये यायचंय. वज्रासन कसं करायचंय या विषयावर मी विस्तृत स्वरूपात व्हिडिओ केलेला आहे, तर हा व्हिडिओ बघून आपण वज्रासन शिकू शकता. तर आता बालासन करण्यासाठी वज्रासन या स्थितीमध्ये आल्यानंतर सावकाश दोन्ही गुडघ्यांमध्ये थोडंसं आपल्याला अंतर करून घ्यायचंय आणि दोन्ही हात या प्रकारे जमिनीवर टेकवायचे आणि स्टेप स्टेपनी पुढे पुढे हातांना चालवत न्यायचं या पद्धतीने. आता सावकाश खाली आल्यानंतर हळूहळू आपल्याला शक्य असेल तर आपलं डोकं टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. तर या आसनामध्ये सावकाश स्थिर व्हायचंय. हे आसन तणाव कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त आसन आहे. तर आपण 5 काउंट पर्यंत या आसनामध्ये राहूयात. मी काउंटिंग करते. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स व्हायचे सावकाश. हळूहळू आपलं डोकं उचलून घ्यायचंय आणि पुन्हा एकदा हातांच्या साहाय्याने स्टेप स्टेपने मागे यायचंय या प्रकारे. दोन्ही गुडघे जुळवून घ्यायचे आहेत. तर बालासन हे आसन आपल्या जीवनामधील ताणतणाव कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त आसन आहे. या आसनामध्ये स्थिर झाल्यानंतर आपल्याला रिलॅक्सेशन मिळतं, त्यामुळे ताणतणावामुळे जी काही केस गळती होते तर त्यासाठी हे आसन उपयुक्त आहे. तसेच या आसनामध्ये आपल्या केसांकडील रक्तप्रवाह देखील सुरळीत होतो, त्यामुळे केसांचं पोषण व्हायला देखील मदत होते. आसन आहे नमन प्रणमासन. तर या आसनासाठी देखील आपल्याला वज्रासन या स्थितीमध्ये यायचंय. या स्थितीमध्ये आल्यानंतर आपल्याला सावकाश थोडंसं अंतर करून घ्यायचंय.
आता हळूहळू आपल्याला आपलं डोकं जमिनीपर्यंत न्यायचा प्रयत्न करायचा आहे. तर ह्यासाठी आपल्या हातांचा आपण आधार घ्यायचा आहे सावकाश आणि हळूहळू डोक्याला जमिनीकडे न्यायचा प्रयत्न करायचा आहे. आता हे झाल्यानंतर सावकाश हळूहळू आपल्या टाळूचा भाग आपल्याला जमिनीवर टेकवायचा प्रयत्न करायचा आहे या पद्धतीने. आणि आता दोन्ही हात हळूहळू मागे घ्यायचे आणि हातांच्या सहाय्याने आपल्या घोट्यांना पकडायचा प्रयत्न करायचा आहे. आता या स्थितीमध्ये सुरुवातीला आपल्याला 5 ते 10 सेकंद राहण्याचा सराव करायचा आहे. तर मी इथे काउंटिंग करतेय. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. सावकाश हातांच्या सहाय्याने हळूहळू आपलं कपाळ आणायचं जमिनीवर आणि सावकाश आपल्याला सरळ व्हायचंय. दोन्ही पायातलं अंतर कमी करून घ्यायचंय, रिलॅक्स व्हायचंय. तर हे आसन देखील सुरुवातीच्या काळामध्ये 5 ते 10 सेकंद इथपर्यंत टिकवायचा प्रयत्न करायचा आहे. हळूहळू हे आसन आपल्याला 20 सेकंदापर्यंत टिकवायला वाढवत न्यायचंय आणि हे आसन आपण दररोजच्या सरावामध्ये 4 ते 5 वेळा करायचं आहे. हे आसन करताना आपल्या टाळूचा भाग जमिनीला टेकल्यासारखा होतो, त्यामुळे शीर्षासनाप्रमाणे आपल्या डोक्याची अवस्था यामध्ये होते. त्यामुळे डोक्याकडे होणारा रक्तप्रवाह वाढतो आणि आपल्या केसांचं आरोग्य सुधारण्यासाठी या आसनाच्या माध्यमातून आपल्याला मदत होते. आता पुढचं आसन आहे सर्वांगासन. आपल्या केसांच्या आरोग्यासाठी सर्वांगासन हे अतिशय उत्तम आसन आहे. तर हे आसन करण्यासाठी आपल्याला झोपलेल्या स्थितीमध्ये यायचंय. आता सावकाश सुरुवातीला श्वास घेत आपल्याला दोन्ही पाय आपल्या कमरेतून वर उचलायचे. तर या पद्धतीने श्वास घेत दोन्ही पाय वर आणि आता हेच दोन्ही पाय सावकाश आपल्याला जास्तीत जास्त डोक्याच्या बाजूला न्यायचे. हे करताना आपल्याला कंबर जास्तीत जास्त उचलायचा प्रयत्न करायचा आहे. तर सावकाश हळूहळू दोन्ही पाय डोक्याच्या वरती. आता हा सावकाश दोन्ही हाताच्या साहाय्याने आपल्याला जास्तीत जास्त आपल्या बरगड्यांच्या इथे सपोर्ट द्यायचा आहे या प्रकारे आणि हळूहळू आपलं शरीर सरळ करायचंय. तर जितकं जमेल तितकं आपलं शरीर सरळ करण्याचा प्रयत्न करायचा आहे. या पद्धतीने सर्वांगासन पूर्ण होतंय आणि या आसनामध्ये आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये 20 ते 30 सेकंद राहायचा सराव करायचा आहे. आता या आसनामध्ये सुरुवातीला जर आपण हे आसन आयडियल केलं तर बोलता येत नाही, पण त्यामुळे मी हे आसन करताना माझा जालंधर बंध या आसनामध्ये बांधला जातो, तर मी तो बांधलेला नाहीये कारण मला बोलता येणार नाही. तर ह्या आसनामध्ये या पद्धतीने आपण सुरुवातीच्या काळामध्ये 5 ते 10 सेकंद 15 सेकंदापर्यंत सराव करायचा आहे आणि नंतर सावकाश आपण इथे काउंटिंग करूयात. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. सावकाश आसन सोडताना देखील सावकाश हळूहळू हाताच्या साहाय्याने पाय डोक्याकडे न्यायचे या प्रकारे. हळूहळू आपल्या कमरेला खाली आणायचंय सावकाश. तर या पद्धतीने आणि सावकाश दोन्ही पाय जमिनीवर आणायचे. रिलॅक्स व्हायचंय. तर बऱ्याच जणांना सर्वांगासन करणं हे सुरुवातीच्या काळामध्ये कठीण जातं, तर आपण हे आसन करताना भिंतीचा आधार घेऊन देखील हे आसन करू शकता. ज्यांना शक्य नसेल त्यांनी कमरेखाली उशी किंवा एखादा लोड घेऊन देखील सुरुवातीच्या काळामध्ये आसनाचा सराव केला तरी चालणार आहे. सर्वांगासन ह्या आसनामध्ये आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये 10 ते 15 सेकंदापर्यंत सवय झाली तर हळूहळू हा कालावधी 1 मिनिट ते 3 मिनिटापर्यंत वाढवत न्यायचा आहे. हे आसन आपल्या केसांच्या वाढीसाठी, आपल्या केसांच्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. या आसनामुळे आपल्या थायरॉइड ग्रंथीचं आरोग्य सुधारतं, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये हार्मोनच्या असंतुलनामुळे जे काही आजार आहेत तर हे आजारामधून आपल्याला मुक्तता मिळण्यासाठी हे आसन खूप उपयुक्त आहे. तर यामधलं पुढचं आसन आहे मत्स्यासन. तर हे आसन देखील आपल्याला झोपलेल्या स्थितीमधून करायचं आहे. तर यासाठी आपल्याला सावकाश दोन्ही हाताच्या साहाय्याने हळूहळू आपलं शरीर वर उचलून घ्यायचं या प्रकारे आणि हातांचा आधार घेत हळूहळू आपल्याला आपल्या डोक्याच्या टाळूकडचा भाग जमिनीवर आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर या प्रकारे हळूहळू आपला टाळूचा भाग टेकवायचा प्रयत्न करायचा. ज्यांना मानेच्या मणक्यांचे काही विकार असतील त्यांनी हे आसन करू नये आणि हातांना ऍडजस्ट करून घ्यायचंय. शक्य असेल तर दोन्ही हात अशा पद्धतीने मांडीवर ठेवले तरी चालणार आहे आणि या आसनामध्ये काही काळ स्थिर व्हायचंय. तर आपण काउंटिंग करूयात. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. सावकाश हातांचा आधार घेत आपली मान हळूहळू सरळ करायची या पद्धतीने. तर सर्वांगासन केल्यानंतर मत्स्यासन केलं तर आपल्या शरीरामधील थायरॉइड ग्रंथीचं आरोग्य सुधारायला आपल्याला जास्त मदत होणार आहे. तसेच हार्मोनल इम्बॅलन्समध्ये देखील हे आसन अतिशय उपयुक्त आहे. आपल्या डोक्याकडील रक्तप्रवाह सुधारण्यासाठी मत्स्यासन आपल्याला खूप मदत करतं. यामध्ये आपल्या चेस्टचा जास्तीत जास्त भाग ओपन होतो, त्यामुळे रक्ताभिसरण इम्प्रूव्ह व्हायला देखील हे आसन अतिशय मदत करतं. तर मत्स्यासन करताना देखील आपल्याला हे 1 मिनिटापर्यंत टिकवता येणं गरजेचं आहे. सुरुवातीच्या काळामध्ये 5 ते 10 सेकंद असा सराव सुरू करून हळूहळू हा सराव 1 मिनिटापर्यंत वाढवत न्यायचा आहे. जर आपण सर्वांगासन 3 मिनिटाकरता करणार असू तर मत्स्यासन हे आपल्याला त्याच्या तिसरा भाग म्हणजेच 1 मिनिट इतक्या प्रमाणामध्ये करायचा आहे. आसनांसोबत कपालभाती ही क्रिया देखील आपल्या केस गळतीच्या समस्येमध्ये अतिशय उपयुक्त ठरते. तर मी कपालभाती या क्रियेवरती विस्तृत स्वरूपात व्हिडिओ बनवलेला आहे. या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर आपण हा व्हिडिओ व्यवस्थित बघून त्या पद्धतीनं कपालभाती ही क्रिया शिकावी आणि या क्रियेचा अभ्यास करावा. आता केस गळतीच्या समस्येमध्ये कपालभाती ही क्रिया आपल्याला साधारणतः 5 मिनिटं इतक्या वेळेपर्यंत करायची आहे. कपालभाती या क्रियेमुळे आपल्या शरीरामधील टॉक्सिन्स हे आपल्याला बाहेर टाकायला मदत होते. तसेच आपले पचन आणि मेटाबॉलिझम सुधारते. शरीरामधील टॉक्सिन्स कमी झाल्यामुळे आपल्या रक्ताची शुद्धी होते आणि यामुळे केस गळती कमी व्हायला मदत होते. तर कपालभाती ही क्रिया हळूहळू वाढवत नेऊन आपल्याला 5 मिनिटं इतक्या वेळेपर्यंत करायची आहे. तर पुढची क्रिया आहे अनुलोम विलोम प्राणायाम. तर अनुलोम विलोम प्राणायामामुळे आपल्या श्वासोश्वासाची लय सुधारून शरीरामधील प्राणवायू आणि रक्तप्रवाह वाढतो. त्यामुळे आपल्या टाळूच्या पेशींना पोषण मिळतं आणि आपल्या केसांची मुळं ही मजबूत व्हायला मदत होते. तर केसांच्या आरोग्यासाठी अनुलोम विलोम हा प्राणायाम आपल्याला 10 मिनिटं करायचा आहे. तर अनुलोम विलोम प्राणायाम या विषयावर मी विस्तृत स्वरूपाचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आपण हा व्हिडिओ बघून त्या पद्धतीने हा प्राणायाम शिकून हा प्राणायाम करू शकता. ह्या व्हिडिओची लिंक देखील मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपल्या केस गळतीच्या समस्येमध्ये अनुलोम विलोम प्राणायाम आपण कमीत कमी 5 ते 10 मिनिटं करणं गरजेचं आहे. पुढची क्रिया आहे भ्रामरी प्राणायाम. तर भ्रामरी प्राणायाम कसा करायचा आहे या विषयावर देखील मी विस्तृत स्वरूपाचा व्हिडिओ बनवलेला आहे. याची लिंक देखील मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आपण तो प्राणायाम तिथे बघून शिकावा आणि त्या पद्धतीने करावा. आपला तणाव आणि चिंता हे आपल्या केस गळतीचं एक महत्त्वाचं कारण आहे आणि भ्रामरी प्राणायाम केल्यामुळे आपला स्ट्रेस कमी व्हायला मदत होते. त्यामुळे भ्रामरी प्राणायाम ही नैसर्गिक अँटी स्ट्रेस थेरपी ठरते आणि त्यामुळे आपलं केसांचं आरोग्य सुधारण्यासाठी देखील आपल्याला मदत होते. तर केस गळतीच्या समस्येमध्ये देखील भ्रामरी प्राणायाम हा देखील आपल्याला 5 मिनिटं करायचा आहे. तर पुढची क्रिया म्हणजे ध्यान. तर ध्यान ही क्रिया देखील आपल्याला आपला चिंता आणि तणाव यापासून मुक्त व्हायला मदत करते. त्यामुळे आपल्या दररोजच्या आयुष्यामध्ये 5 ते 10 मिनिटाचं ध्यान करणं गरजेचं आहे. तर ध्यान कसं करावं या विषयावर देखील मी विस्तृत स्वरूपात व्हिडिओ बनवलेला आहे आणि याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर आपण ते ध्यान ऐकून प्रत्यक्ष ते ध्यान करावं. तर हे झाले योगाच्या साहाय्याने आपल्या केसाच्या गळतीच्या समस्येवर केलेले काही थोडे उपाय. आता आहारामध्ये काय काय बदल करायचे ते आपण पाहूयात. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आहारामध्ये प्रथिनांचा समावेश करावा, कारण आपले केस हे प्रथिनांपासूनच बनलेले आहेत. यासाठी डाळी, पनीर, सोयाबीन, तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर अंडी, चिकन यांचा समावेश आपल्या आहारामध्ये करावा. त्याचबरोबर लोह म्हणजे आयर्नची कमतरता भरून काढण्यासाठी बीट, पालक, खजूर, शेंगदाणे आणि गूळ खा, कारण लोहाच्या कमतरतेमुळे देखील आपले केस गळतात. आता याचबरोबर आपल्या आहारामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड युक्त पदार्थांचा समावेश करावा.
कारण ओमेगा-3 फॅटी ॲसिड हे आपल्या केसांच्या मुळापर्यंत रक्तपुरवठा सुधारून आपल्या केसांना पोषण देतात. त्याचबरोबर ते आपल्या स्काल्पमधील दाह आणि कोरडेपणा कमी करून आपली केस गळती रोखण्यासाठी मदत करतात. तसेच आपल्या नवीन केसांची वाढ वाढवतात आणि आपले केस चमकदार बनवायला मदत करतात. त्यासाठी आपल्या आहारामध्ये अक्रोड, जवस, चिया सीड्स किंवा सॅल्मन नावाच्या माशांचा समावेश करावा. त्याचबरोबर आपल्या आहारामध्ये व्हिटॅमिन ई आणि व्हिटॅमिन सी युक्त पदार्थांचा समावेश करावा. त्यासाठी लिंबू, आवळा, संत्री, सूर्यफुलाच्या बिया आपल्या आहारामध्ये घ्या. आपल्या शरीरामधील कॅलाजेनच्या उत्पादनासाठी हे पदार्थ उपयुक्त ठरतात. याचबरोबर दिवसभरातून 2.5 ते 3 लिटर इतकं पाण्याचं आपण सेवन करा. तर हे झाले आपल्या आहारामधील बदल जे आपल्या केस गळतीच्या समस्येमध्ये आपली मदत करतात. आयुर्वेदिक दृष्टिकोनामधून काही घरगुती उपाय आपण पाहूयात. तर यातला पहिला उपाय आहे की भृंगराज तेलाच्या साहाय्याने मसाज करणे. तर यासाठी साधारणतः 1 ते 2 चमचे इतकं तेल आपण घ्यायचंय. आता आपल्या केसांच्या लांबीप्रमाणे ह्या तेलाचं प्रमाण बदलेल. तेल लावण्याच्या आधी ते आपल्याला हलकं कोमट करून घ्यायचंय. तेल कोमट करताना हे तेल डायरेक्ट गॅसवर ठेवून कोमट करण्याच्या ऐवजी आपल्याला इथे डबल बॉयलर मेथडनी हे तेल आपल्याला कोमट करायचंय. तर यासाठी आपल्याला अगोदर एखाद्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचंय आणि नंतर या पाण्यामध्येच आपल्याला ज्या वाटीमध्ये आपण तेल घेतले ती वाटी ठेवून आणि नंतर या पाण्याच्या उष्णतेने आपल्याला हे तेल कोमट करून घ्यायचंय. आता हे तेल कोमट झाल्यानंतर आपल्या हाताच्या बोटाच्या टोकांनीच मसाज सारखा दाब देत आपल्याला हे तेल पूर्ण आपल्या डोक्याच्या स्काल्पवर लावून घ्यायचं आहे. आता हे तेल किती वेळ ठेवायचंय, तर हे तेल कमीत कमी 1 ते 2 तास ठेवणं गरजेचं आहे. जर आपल्याला रात्रभर हे तेल आपल्या डोक्यावर ठेवता आलं तर उत्तम. आता ह्या तेलाचं ऍप्लिकेशन आठवड्यातून किती वेळा करायचं, तर साधारणतः 2 ते 3 वेळा आपल्याला हे तेल आपल्या केसांना लावायचं आहे. तर या तेलाचा फायदा म्हणजे की आपल्या डोक्यामधील रक्ताभिसरण सुधारतं, आपल्या केसांना पोषण मिळतं आणि आपला ताण देखील कमी व्हायला आपल्याला मदत होते. तर आपला आता पुढचा उपाय आहे त्रिफळा चूर्णाचं सेवन करणे. तर हे सेवन आपल्याला अभ्यंतर करायचं आहे आणि यासाठी त्रिफळा चूर्णाचं प्रमाण आपल्याला 1 चमचा म्हणजे साधारणतः 3 ते 5 ग्रॅम इतकं घ्यायचं आहे. तर आता हे कसं घ्यायचंय, तर कोमट पाण्यासोबत किंवा कोमट दुधासोबत आपल्याला हे चूर्ण घ्यायचं आहे. तर कधी घ्यायचंय, तर हे आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी घ्यायचं आहे. आणि आता किती दिवस घ्यायचंय, तर सुरुवातीला 4 ते 6 आठवडे आपल्याला हे चूर्ण नियमित घ्यायचंय आणि त्यानंतर गरजेनुसार आठवड्यातून 2 किंवा 3 वेळा हे चूर्ण घ्यायचं आहे. तर ह्या चूर्णाचा फायदा असा आहे की यामुळे आपलं पचन सुधारण्यासाठी मदत होते, आपल्या शरीरामधील विषद्रव्य कमी व्हायला मदत होते, तसेच आपलं रक्त शुद्ध होतं आणि अप्रत्यक्षरित्या आपल्या केसांचं पोषण व्हायला मदत होते. जीवनशैलीमध्ये काय काय बदल करायचे आहेत ते आपण पाहूयात. तर जीवनशैलीतले बदल करताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जीवनामध्ये योग, ध्यान किंवा आपल्याला आवडणारं संगीत याचा समावेश आपण करावा. पुढचा बदल म्हणजे की 7 ते 8 तास नियमितपणे झोप घेणं गरजेचं आहे. तर चांगल्या झोपेमुळे आपलं शरीर स्वतःला दुरुस्त करतं आणि आपला ताण कमी होतो.
आपल्या केसांची
केसांची योग्य काळजी घेण्यासाठी काय काय गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत.
तर यामध्ये केस धुताना नेहमी कोमट पाणी वापरूनच केस धुवायचे आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे केस सुकवताना किंवा केस पुसताना अतिशय घासून कोरडे न करता हलक्या हाताने आपल्याला ते कोरडे करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या केसांसाठी केमिकलयुक्त प्रॉडक्ट वापरणं आपण टाळणं गरजेचं आहे. तसेच आपल्या केसांना धुण्यासाठी शॅम्पू निवडताना देखील तो सल्फेट आणि पॅराबेन फ्री असावा. शॅम्पू वापरताना देखील तो हर्बल वापरावा, आयुर्वेदिक बेसचा वापरावा. तसेच खूप जास्त प्रमाणामध्ये फेस होणारा शॅम्पू देखील केस धुण्यासाठी टाळणं गरजेचं आहे. केस धुण्यासाठी आपण नैसर्गिक गोष्टी म्हणजे आवळा पावडर, शिकेकाई पावडर, रिठे पावडर इतर यांचा समावेश केला तर आपल्या केसांचं आरोग्य चांगलं राहायला निश्चितच मदत होईल. तसेच आपल्या केसांवर डायरेक्टली खूप हार्श केमिकल किंवा हीटचा वापर करणं आपण इथे बंद करायला हवं. तर या सगळ्या गोष्टींची काळजी जर आपल्याला आपल्या केसांचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला हे उपाय उपयुक्त वाटले असतील तर आजपासूनच यामधील उपाय अवलंबायला सुरुवात करा आणि तुमच्या केसांच्या आरोग्यासाठी योग, आयुर्वेद आणि आहारामधील बदल हा जो काही प्लॅन आहे तो तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि ज्यांना केस गळतीची समस्या आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. तुम्ही अजूनही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या केसांची काळजी घेण्यासाठी मी सांगितलेले हे सगळे उपाय करा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.